स्वागत करतो धन्यवादही देतो की सध्या तातडीने जो उपस्थित असा टुरीच तुम्हाला निरोप दिला तरी मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित आहात परत एकदा तुम्हाला तुमचा सर्वांचं धन्यवाद देतो आणि आदरणीय नेते माहितीचे आमदार विक्रम बप्पा काळे यांना विनंती करतो की त्यांनी उपस्थित पत्रकाराशी सोबत उपस्थित असलेल्या सर्व इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाच्या पत्रकार बांधवांना

मनसे आणि घटक पक्षाचे जे पाणी पक्ष आहेत त्यांचे पदाधिकारी कार्यकर्ते जोपान कामाला लागलेले आहेत आणि सर्वांनी मिळून आपकी बार चारशे पाच मध्ये आपल्या दारास जिल्ह्याचा खासदार पोहोचला पाहिजे या दृष्टिकोनातून सर्व शक्ती दिशी कामाला त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे कालपर्यंत काहीच्या मनामध्ये शिवसेनेचे नेते आज पालकमंत्री सामंत साहेबांच्या बाबतीमध्ये काही शंकापूशंका होत्या परंतु त्याही काल झालेल्या मेळाव्याच्या अनुषंगाने त्या सर्व बाबी स्पष्ट झालेल्या आणि काल डॉक्टर सामंत साहेबांनी आपल्या सर्व पदाधिकारी कार्य चोवीस तासाच्या आत आपण सर्वजण कामाला टाकून आपापल्या मतदारसंघामध्ये आपल्या वार्डामध्ये असेल ग्रामीण भागामध्ये असेल एकजुटीने काम करून आपले माहितीचे उमेदवार अर्चनाताई पाटील यांना निवडून आणण्याचा संकल्प सुद्धा त्या ठिकाणी केलेला असा असताना विरोधी उमेदवार मात्र लोकांना बोलथापा मारून दिशाभूल करून काहीतरी चुकीच्या गोष्टी सांगून त्या ठिकाणी मत मागण्याचा केजरीवाल प्रयत्न समोरच्या ठिकाणी चालवला जातो मागच्या वेळेस सुद्धा उस्मानाबादच्या दादाजीच्या जनतेने त्यांना संधी दिलेली होती त्या पाच वर्षामध्ये त्यांनी या उस्मान उस्माना जिल्ह्यातील जनतेसाठी काय केलं किंवा उस्मानाच्या विकासासाठी केंद्राची कोणती योजना या ठिकाणी आणली किंवा उस्माना जिल्हा धाराशिवच्या विकासासाठी केंद्राच्या माध्यमातून कुठला उद्योग या ठिकाणी उभा केला किंवा येथील बेरोजगार युवक युवतींना रोजगार करावे त्यासाठी कुठले प्रयत्न केले गेले हा म्हणजे जॉब मतदारांनी त्या ठिकाणी त्यांना विचारला पाहिजे प्रत्येक निवडणुकीमध्ये प्रत्येक उमेदवाराचा काही जाहीरनामा असतो काही संकल्प असतो तुम्ही मला संधी द्या संधी दिल्यानंतर मी तुमच्यासाठी हे करीन ही योजना आणील ही जी एक प्रकारची बॉन्डिंग त्या ठिकाणी उमेदवाराची असते त्याची पूर्णता कुठतरी संधी दिल्यानंतर पाच वर्षामध्ये त्या ठिकाणी झाली पाहिजे ही किमान अपेक्षा मतदानाची त्या ठिकाणी असते परंतु आपण पाहतोय की सध्या एक मुद्दा सोशल मीडियावरती सुद्धा गाजतोय आपल्याला बघायचं असेल तर त्याला धावला तो व्हिडिओ हे आपल्याला

पाच वर्ष झाली त्याची पूर्तता झाली काय पंधरा हजार चौदा पंधराशे लोकांना रोजगार उपलब्ध करून दिला काय आणि मग ज्या युवकांच्या आज मोठ्या प्रमाणात युवकांची संख्या या लोकसभेच्या मतदारसंख्येमध्ये आहे आणि मग त्या युवकांना अशा पद्धतीने भूल थापा मारला नव्हे तर एक प्रकारे त्यांना बसवलं आणि पुन्हा चोवीस ला त्यांच्या समोर मत मागण्यासाठी जाणं आणि मग अशा कप्पा मारणाऱ्या उमेदवाराला जनतेने मत का द्यावं हा खऱ्या अर्थानं आमचा मुख्य प्रश्न मला वाटतं शेवटी तपा तपा मानव आपल्याला वेळ निभावून देत आहे ही निवडणूक ही देशाची निवडणूक आहे केंद्राची निवडणूक आहे खासदार हे केंद्रामध्ये गेल्यानंतर संसदेत गेल्यानंतर संपूर्ण देशाचे प्रश्न मांडू शकतात आणि त्या माध्यमातून केंद्राची योजना आपल्या जिल्ह्यामध्ये आणण्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी अनेक करतात आणि मग गेल्या निवडणुकीमध्ये या उमेदवारांनी दिलेलं वचन त्यांनी वचन म्हटलं आपण व्हिडिओ पाहिला ते वचन का पाळलं नाही हा प्रश्न मला वाटतं उस्मान जिल्ह्यातल्या धाराशिव जिल्ह्यातल्या माझ्या युवक भगिनीजी विचारला पाहिजे की आम्ही बेकार आहोत आमच्या रोजगाराचं काय आम्हाला किती रोजगार मिळवून दिला आमच्या रोजगारासाठी आपण खासदार म्हणून काय प्रयत्न केले मला वाटतं उस्मानाबाद वा दाराशी जनता सोज निश्चितपणाने हा प्रश्न विचारावा आणि अशा देऊन मतं मागणाऱ्या आणि निवडून येणाऱ्या आणि पुन्हा मताराच्या <गला> दारा जाऊन पुन्हा मनाने उद्या द्या असं म्हणणाऱ्यांना मला माहिती योग्य तो दडा येणाऱ्या सात तारखेला उस्मान दलाची जनता सिटेल असा आत्मविश्वास आमच्या मनामध्ये आहे त्यामुळं उस्मानाबाद दाराची सुद्धा जनता मतदार करून निश्चितपणानं येणाऱ्या सात तारखेला माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार रामचंद्रसाहेब पाटील त्यांना मी संतोक्षपणे मतदान करून पुढचं बटन काढून निवडून द्यायची अशा प्रकारे अपेक्षा या निमित्ताने मला या ठिकाणी व्यक्त करावं वाटते सावंत कुटुंब उशिरा प्रचारात काय त्याची नाराज निवडून करण्यात सक्सेस सावंत साहेब हे आपले पालकमंत्री आहेत शिवसेनेचे नेंदे आहेत उमेदवारी अर्ज दाखल करायचे एकोणीस तारखेला सुद्धा ते आलेले होते आणि त्यांनी व्यासपीठावरून सुद्धा शेवटी कुठलाही नेता हे मोठे ने पदाधिकारी कार्यकर्ते त्यांचा जीव जोपासणं त्यांचं मन ओळखून त्या पद्धतीनं त्यांना न्याय देण्याचं काम आहे आणि त्यामुळे त्यांचं म्हणणं होतं की बाबा हे शिवसेनेचा यापूर्वीचा खासदार होता ही जागा शिवसेनेची होती आम्हाला सुटायला पाहिजे होती ही बंद त्यांनी व्यक्त केली आणि त्याच्यामध्ये करण्यात पक्षाचे नेते म्हणून त्यांनी ती व्यक्त केली परंतु महायुतीचं सरकार आहे तीन प्रमुख पक्ष त्याच्यामध्ये आहेत ते त्या तीन पक्षाच्या सरकारमध्ये महत्वाचे मंत्री आहेत पालकमंत्री आहेत त्यामुळे ते नेते बसून त्यांची जी काही खंत होती दूर करण्याचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे आणि म्हणूनच ते कालपासून प्रचारामध्ये सुद्धा सक्रिय झाले मागा नाही नाही म्हणजे चाळीस वर्ष तुमच्याकडे सत्ता होती तुम्ही कोणता प्रकल्प आणला किती लोकांना नोकऱ्या लावल्या ते सांगा मी म्हणण्यापेक्षा याच उत्तर मला वाटतं राणा पाटील साहेब यांनी मुख्यमंत्री होते सत्तेत आहेत आज नेते आहेत आणि मला वाटतं निश्चितपणानं त्यांच्या माध्यमातून किंवा डॉक्टर बलोक्षी पाटील साहेबांच्या माध्यमातून जे काही काम उस्मानाबाद जिल्ह्यासाठी धाराशिव जिल्ह्यासाठी झालेलं आहे मग ते रोजगार निर्मितीच्या बाबतीमध्ये असेल किंवा विकासाच्या बाबतीमध्ये असेल आत्ताच आपण पाहिलं कालचंच उदाहरण की आपल्या सर्वांच्या दृष्टीनं आणि उस्माना जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीनं जो एक महत्त्वाचा काम व्हायला पाहिजे होतं ते म्हणजे सोलापूर तुळजापूर धाराशिव आणि पुढे औरंगाबाद मार्गे जळगाव अशा प्रकारची एक रेल्वे लाईन टाकण्यात यावी रेल्वे सुरू करावी जेणेकरून तुळजापूरच्या जे आपलं दैवत आहे दाही दृष्टीनं आणि उस्मानच्या विकासाला चालना मिळेल ती आपल्या सर्वांची मागणी आहे आणि ती मागणी पूर्ण करण्याचं काम मोदी सरकारने त्या ठिकाणी केलेलं आहे या कामाला मंजुरी दिली मंजुरी दिली त्यासाठी आमचे नेते अर्थमंत्री अजितदादा पवार साहेबांनी जवळपास चारशे पन्नास कोटी रुपये मंजूर केले त्यातले दोनशे पन्नास कोटी रुपये कालच्या बजेटमध्ये दिलेल्या त्यातल्या एका कामाची सुरुवात पण त्या ठिकाणी झाली बरोबर काय म्हणतात तुमचं आपल्याला पण माहीत आहे की अनेक योजनांच्या योजना होतात सगळ्या योजना काही लवकर काही तांत्रिक अडचणी काही प्रशासकीय म्हणण्याच्या काही जमिनीच्या अडचणी या सगळ्या अडचणी त्याच्यामध्ये असतात हे सगळं क्लिअर करण्यामध्ये हा विलंब झाला परंतु शेवटी निर्णय नरेंद्र मोदी सरकारने घेतलेला आहे आणि सरकारचं जे पाठपण पाइज होतं तो हिस्सा पाहिजे होता तो सुद्धा आज 3.5 वर्षांपूर्वी पाठपण मिळालं होतं जे केंद्र सरकारने लोक काय झालं कुठं ओरडालो पण शेवटी निर्णय झालात ना शेवटी निर्णय झाला मंजुरी झाली

मंत्री व्हायचं आता नेते निर्णय घेतले नशिबात आहे ते पण नशीब पण